नमस्कार, तुम्ही पाहतात मराठी साथी न्यूज. आज आपण या आपल्या चॅनलच्या माध्यमातून लातूरमधील सामाजिक कार्यकर्ते, वसुंधरा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक योगेश शर्मा सर यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. आज त्यांचा वाढदिवस तेवीस एप्रिल, त्यांचा वाढदिवस ते विविध उपक्रमाने साजरा करतात. त्यांच्याशी आपण चर्चा करूया. तर तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अं, तुम्ही सर लातूरमध्ये आठ वर्षापासून वसुंधरा प्रतिष्ठानच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक कार्य करतात, त्याविषयी आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात माहिती सांगावी.
धन्यवाद. सर्वप्रथम शिवाजी निरवनाळे सर यांचे मी धन्यवाद मानतो, कारण दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील त्यांनी वाढदिवसाला माझी मुलाखत या ठिकाणी घेत आहेत. सर, जसं आपण आता म्हणालात की वसुंधरा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या आठ वर्षापासून आम्ही काम करतोय. लातूरमध्ये दोन हजार सोळाला दुष्काळ पडला होता आणि या दुष्काळी परिस्थितीमध्ये आपण बघतो की लातूरचा शैक्षणिक पॅटर्न हा केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये गाजलेला पॅटर्न आहे. परंतु अशा लातूरमध्ये रेल्वेनं पाणी आणण्याची वेळ आपल्यावरती आली आणि ही वेळ कशामुळे आली तर आपल्याकडं वनांत क्षेत्र कमी आहे. तर मित्र कंपनी मिळून आम्ही लातूरमध्ये वसुंधरा प्रतिष्ठानची आम्ही स्थापना केली आणि या माध्यमातून गेल्या आठ वर्षापासून सातत्यानं आम्ही पर्यावरण संरक्षण त्याचबरोबर सामाजिक उपक्रम आम्ही राबवतोय आणि या माध्यमातून लातूरवरती जे काही दुष्काळी कलंक लागलेला आहे ते कलंक पुसून टा टाकण्यासाठी आम्ही काम करतोय. कारण या दुष्काळामुळे आपला शेतकरी बांधव, आपण म्हणतो की जय जवान जय किसान, परंतु या दुष्काळामुळे आपल्या शेतकरी बांधवाला आत्महत्या कराव्या लागत आहेत. तर या आत्महत्या भविष्यामध्ये करण्याची दुर्दैवी वेळ आपल्या शेतकरी बांधवावरती येऊ नये यासाठी वृक्षारोपण आणि संवर्धन ही काळाची महत्त्वाची गरज आहे आणि ही गरज ओळखून गेल्या आठ वर्षापासून लातूरमध्ये आणि जिल्ह्यामध्ये आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये आम्ही वसुंधरा प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करतोय.
या सामाजिक कार्यामध्ये तुम्ही जे कार्य करता त्याच्यामध्ये पाठीमागे जी प्रेरणा आहे ती प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
निश्चितच माझे वडील ज्यांच्या प्रेरणेनं मी या सामाजिक कार्यामध्ये आलो, कारण वडिलांनी आयुष्यभर सामाजिक आणि धार्मिक सेवेमध्ये काम केलेलं आहे आणि त्यांच्याच मुळं मला देखील लहानपणापासून सामाजिक कार्याची आवड आहे. अगदी विद्यार्थी दशेमध्ये असल्यापासून मी सामाजिक कार्यामध्ये काम करतो आणि सध्या देखील या सामाजिक कार्यामध्ये मी काम करतोय. तर ही प्रेरणा मी माझ्या वडिलांकडनं घेतलेली आहे. आज वडील जरी शरीरानं माझ्यासोबत नसले तरी मनानं आणि त्यांचा आशीर्वाद कायम माझ्यासोबत आहे आणि त्यांच्याच प्रेरणेनं मी हे सामाजिक काम या ठिकाणी करतो आहे.
गरजवंतांना मग वैद्यकीय मदत असेल किंवा इतर काही मदत आहे, ती मदत तुम्ही करता, त्या त्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती सांगावी.
आपण बघतो की ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाचे आपण देणेकरी आहोत. ही एक उदात्त भावना ठेवून जे काही गरजू व्यक्ती आहेत किंवा जे काही माझ्यापर्यंत येत असतील त्यांना माझ्या पद्धतीनं जी काही मदत करण्याचं मला जेवढं जमल तेवढं प्रामाणिक मदत करण्याचं मी काम अनेक दिवसापासून करतोय. आणि हे काम करताना मला आनंद होतोय की कारण एक काळ असा होता सर की खूप आर्थिक परिस्थिती वाईट होती आणि या परिस्थितीमध्ये आपण ज्यावेळेस राहिलो ती परिस्थिती आठवल्यानंतर आज असं वाटतं की आपली परिस्थिती खूप चांगली आहे. आणि जर आपली परिस्थिती चांगली असेल तर परमेश्वरानं आपल्याला देणारे हात केलेले आहेत. तर आपण या माध्यमातून जी काही मला मदत होईल किंवा जे काही व्यक्ती माझ्याकडे येतात त्यांना अगदी प्रामाणिकपणानं मदत करण्याचं काम मी करत असतो. आणि हे भाग्य खूप कमी लोकांना लाभतंय इतरांना मदत करण्याचं, आणि ते भाग्य मला लाभतंय याचा मला मनस्वी आनंद आहे.
सध्या आम्ही वर्तमानपत्रामध्ये, चॅनलमध्ये बातम्या ऐकतो की नदीजोड प्रकल्प या संदर्भामध्ये तुम्ही वसुंधरा प्रतिष्ठानतर्फे काहीतरी लढा चालवला आहे, त्या संदर्भात माहिती द्यावी.
आपण बघतो की ब्याऐंशी वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशातील नद्यांना एकत्र जोडण्याचा प्रस्ताव मांडला होता. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये कटक येथे जी काही परिषद झाली होती त्या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नद्यांना एकत्र जोडल्याशिवाय आपल्याला देशामध्ये पाण्याचा समतोल राखता येणार नाही यासाठी त्यांनी भाष्य केलं होतं. आणि त्यांनी त्या काळामध्ये सांगितलं होतं की नद्यांना एकत्र नाही जोडलं तर भविष्यामध्ये देशाचा देशामध्ये पाण्याचा प्रश्न हा गंभीर होईल. आणि आज आपण परिस्थिती पाहतोय की देशाच्या एका भागामध्ये नद्यांना पूर आहे तर देशाच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्याकडं दुष्काळ पडतो आहे आणि दुष्काळामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत. शेतकरी आत्महत्या वाढल्यात, तरुणांना रोजगार मिळत नाही, आपल्याकडे उद्योग नाहीत आणि ह्याचं मूळ कारण म्हणजे पाण्याचं असमतोल. तर देशातील नद्या जर एकत्र जोडल्या गेल्या तर ज्या भागामध्ये पूर आहे त्या पूर भागातील पाणी दुष्काळग्रस्त भागामध्ये आपल्याला आणणं शक्य होईल. यासाठी दोन हजार सोळापासून आम्ही वसुंधरा प्रतिष्ठानच्या माध्यमातून नद्यांना एकत्र जोडण्यासाठी शासन दरबारी आम्ही लढा देतोय. स्वाक्षरी अभियान आत्ताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त लातूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे आपण स्वाक्षरी अभियान राबवलं आणि येणाऱ्या काळामध्ये नद्यांना एकत्र जोडण्यासाठी नदीजोड प्रकल्प व्हावा यासाठी वसुंधरा प्रतिष्ठान या ठिकाणी लढा देणार आहे. आणि तो लढा जोपर्यंत हा प्रकल्प पूर्ण होत नाही तोपर्यंत हा लढा आम्ही कायम त्या ठिकाणी ठेवणार आहोत.
दरवर्षी तुम्ही वाढदिवसानिमित्त एक नवीन संकल्प करता, मग या वाढदिवसानिमित्त का कोणता संकल्प केला?
जसं पाठीमागच्या वर्षी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगितलं होतं की पाठीमागच्या वर्षी मी असं म्हणलो होतो की देहदानाचा संकल्प मी करणार आहे आणि गणेश उत्सव काळामध्ये लातूरच्या पहिल्या महिला जिल्हाधिकारी माननीय वर्षा ठाकूर मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये मी देहदानाचा संकल्प केला. त्याची कायदेशीर प्रक्रिया देखील पूर्ण केलेली आहे. आपल्या पश्चात आपण बघतो की आपलं ध्येय आपण कुणी त्याला म्हणजे जाळतं, कुणी त्याला पुरतं, परंतु आपल्या पश्चात हे ध्येय कुणाच्या तरी कामाला यावं यासाठी आपण या ठिकाणी मी संकल्प केला होता. यावर्षी देखील मी एक संकल्प केलेला आहे की गरजूवंतांना मदत करण्यासाठी मी पुढाकार घेणार आहे. जी जी काही मला मदत होईल ती मदत देण्याचं काम प्रामाणिकपणानं मी करणार आहे आणि हे काम वसुंधरा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी कायम त्या ठिकाणी सुरू ठेवणार आहे. आणि हे काम करताना मला खरोखरच खूप अभिमान वाटतोय की आपण एक चांगलं काम या ठिकाणी करतोय, कारण पैसा तर सगळेच कमवतो, पैशाच्या मागे प्रत्येक माणूस लागलेला आहे, परंतु आपली गरज भागल्यानंतर ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाचे आपण देणेकरी आहोत. या उदात्त भावनेनं मी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मला जे काही मदत करता येईल ती मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहणार आहे.
सर, परत एकदा तुम्हाला मराठी साथी न्यूजतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचे जे संकल्प आहे ते पूर्ण होत आणि उत्तरोत्तर अशीच प्रगती तुमची होत राहो ही अपेक्षा करतो आणि थांबतो. Thank you.